गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर सकाळचे वाजलेले आहेत पावणे अकरा आणि आम्ही चाललेलो आहोत वाडीमध्ये. तर वाडीमध्ये जे आहे आता काम आहे, थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि काही सामान घ्यायचं आहे आणि अं, पप्पांची तब्येत पण ठीक नाही मानसीच्या, तर त्यांना दवाखान्यात देखील घेऊन जायचं आहे. तर पावसाळ्यातली वाडी कशी दिसते ते आपण बघूया. आणि छानपैकी मस्त रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. काल रात्री पण पाऊस पडला आणि जसं हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे मान्सून जो आहे आपल्या पूर्वपदावर येत आहे आणि छानपैकी आता कोकणात पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर बघूया कशी दिसते वाडी पावसामध्ये आणि अनुभवूया हा दिवस. तर आम्ही निघालेलो आहोत वाडीला. तर बहुतेक आता जाताना चालतच जाऊ, पण बघूया. आणि पाऊस रिमझिम आहे. हे बघा इथे ढग बघा वरती आणि त्या साईडला बघा पूर्ण काळोख केलेलं आहे. आणि
ते पाऊस
हे बघा मस्त वातावरण झालेलं आहे. आणि ही शेती आहे इथे पूर्ण. आम्ही दोघं मॅचिंग झालेलो आहे, मानसी येलो आणि मी पण येलो.
ते विहीर पण.
तर हे बघा गावातले गाई आणि ही विहीर. हे असं वातावरण तुम्हाला मुंबईत बघायला भेटणार नाही. तर छान वातावरण आहे आणि मन प्रसन्न करतं असं वातावरण. तर मानसीचे पप्पा पुढे ते तिट्यापर्यंत पोहोचलेत आणि आम्ही फोटो काढत मानसीवर आता वैतागणार आहेत पप्पा. आणि इथून आता आम्ही टमटम पकडू जे वाडीला जायला. आणि ब्राह्मण देवताचं मंदिर आहे, हे बघा छान आहे. असे हे तिट्याच्या इथेच आहे. इथे नाल्याला राईटला नाल्याला जातात, तिकडे मच्छी हे मार्केट वगैरे आहे आणि लेफ्टला वाडीसाठी रस्ता आहे. आणि हे जुनं वड बघा किती छान आहे. ही रिक्षातून आम्ही चाललोय वाडीला. तर मानसी आणि पप्पा जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये चाललेत तिकडे त्यांना चेकअपसाठी. आणि आपण आलेलो आहोत वाडीमध्ये. तर हा सुंदर नजारा बघा वाडीचा, मोती तलाव.
छान ही बाजारपेठ आहे, मधोमध हे तलाव आणि इथे जे आहे गार्डन. तर तलाव बऱ्यापैकी भरलेला आहे. तर छान वातावरण आहे, बारीक पाऊस आहे त्याच्यामध्येच आणि ढग बघा छानपैकी असे भरून आलेले आहेत. आणि असा काहीसा हा सावंतवाडीचा परिसर. हे बघा, हे बघा तिकडे मस्तपैकी त्या डोंगरावरती धुके पसरलेला आहे आणि भरपूर पाऊस असणार त्या परिसरात. आणि इथे या साईडला जे आहे राईट साईडला पुढे जे आहे बस डेपो आहे, म्हणजे एस टी डेपो आहे. बस आपण मुंबईत बस बोलतो, ती इथे एस टी डेपो आहे आणि तिकडे पूर्ण अशी बाजारपेठ आहे. आणि हे इथे रुग्णालय. आणि हा एक दृश्य बघा किती छान वाटतंय. पूर्ण त्या जंगलामध्ये आतमध्ये धुका आहे आणि हे ढग बघा काळे, किती छान वाटतंय ना. तर कोणाकोणाला आवडेल असं आफ्टर रिटायरमेंट गावी येऊन राहायला, आणि हा अनुभवच वेगळा असतो. तर माणसाने तिचे पप्पा आलेले आहेत बाहेर आणि आता आम्ही चाललेलो होतो मार्केटमध्ये. तर माझ्या पाठीमागे हा व्ह्यू बघू शकता, मोती तलाव, सावंतवाडीचा फेमस मोती तलाव आहे. मस्त वाटतंय वातावरण आणि पाऊस बारीक बारीक चालू आहे. तर हे पहा, ही पूर्ण मार्केट लाईन आहे सावंतवाडीमधली आणि ह्या समोर आहे तो मोती तलाव आणि हे कॉलेज सावंतवाडीमधलं हे college, women's college for computer studies. हे बघा, ते पण तलावाच्या बाजूलाच आहे छानपैकी. हे बघा, हे फळ मार्केट आहे सावंतवाडीमधलं आणि हे याच्या आपल्या पेट्रोल पंपच्या मागचं आहे फळ मार्केट. आणि भाजी घेताना
पप्पा कांदा आणि बटाटा जरा इथे.
इथे खायला घेते का घरी? ते इथेच खायला कांदा भजी बटाटा भजी घेते मानसी. वा, आजचा आम्हाला दिवस पावला. हे बघा, ही कांदा भजी आणि बटाटा भजी आहे. वाडीला आलो आणि आपण हे काय खाल्लं नाही असं. वा, गरम गरम कांदा भजी आणि तेही पावसामध्ये. हे बघा, हे आपले फळ मार्केटमध्ये थोडी शॉपिंग करताना हे इथे फरसाण वगैरे आणि लाडू वगैरे घेतले, सगळी खरेदी होते.
हा, हे ठेव, हे एवढंच आहे आणि साखर.
हे स्पेशल आहे खाण्यामध्ये. अशी काही ना काही छोटी मोठी शॉपिंग आमची चालूच असते. बघूया काय काय खरेदी करतोय.
दोन पॅकेट.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ आपल्याला नेहमी बघायला भेटतील. चला चला जाऊया पुढे. तर आता आम्ही वाडीला आलो आणि इथे वाडीला येऊन बाळकृष्ण हॉटेलमधलं आईस्क्रीम नाही खाल्लं तर काय, तर आपलं आईस्क्रीम येते. हे पहा, हे आपलं मँगोला व्हॅनिला आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आलेलं आहे आणि
टेस्ट करा. मला
छान आहे. आम्ही एन्जॉय करतो, नंतर भेटूया.